पंढरपुरात मंदिरात एकटी उभी रखुमाई पाहून मी फोनच लावला त्या सावळ्या विठूला न राहून. असा रे कसा तू विठू तुझ्या बायकोशी वागतोस, असा रे कसा तू विठू तुझ्या बायकोशी वागतोस, तिला एकटीला सोडून का बाजूच्या मंदिरात उभा राहतोस? फोनवर तिकडून बोलताना विठूने मला सुंदर उत्तर दिले. फोनवर तिकडून बोलताना विठूने मला सुंदर उत्तर दिले. त्याचे गोड शब्द कानी ऐकताच माझे भानच हरपले. विठू म्हणाला, रोज भेटायला येऊन गर्दी करताना तुम्ही सारे पाहुणे, रोज भेटायला येऊन गर्दी करताना तुम्ही सारे पाहुणे, माझ्यासोबत उभी राहून कठीण होईल तिला आराम मिळणे. शेजारच्या मंदिरात उभी राहून ती मला चोरून चोरून पाहते, शेजारच्या मंदिरात उभी राहून ती मला चोरून चोरून पाहते, तिचे ते प्रेमळ पाहणे मला फार फार भावते. नाजूकशी रखुमाई लाडकी आहे ना ह्या श्रीहरीची, नाजूकशी माझी रखुमाई लाडकी आहे ना ह्या श्रीहरीची, म्हणून काळजी घेत असतो मी माझ्या परीची.